नमस्कार, मी स्वरांजली स्मिता रवींद्र लाड, गाव कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली, सध्या पुणे येथे राहत आहे. यावर्षी दिनांक बावीस जुलै रोजी दरवर्षी शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिवस साजरा करण्यास मान्यता दिली देण्यात आली आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. ज्यांनी आपल्या गोमातेस राज्यमाता गोमाता म्हणून दर्जा दिला त्यांचे मी सर्व शेतकरी कुटुंबाकडून हार्दिक अभिनंदन करते. मी माझ्या कुटुंबासमवेत चला देशी गाई पाळू असे छोटेसे गीत तयार केले आहे, ते मी आपणासमोर सादर करीत आहे.
चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू. तुम्ही पाळा देशी गाई, गाई असतात आरोग्यदायी, दूध दही ताक तूप देई, शेण गोमूत्राचा उपयोग होई. आनंदान घरात आपुल्या, आ, आनंदान घरात आपुल्या गोड गोडीनं खेळू. चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू, चला देशी गाई.